नमस्कार. केवल फाउंडेशन ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी Hardika jayendra patil विषय मांडते जाणता राजा शिवछत्रपती. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी येड्या गेड्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शाईनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टाफानं आणि शाहिऱ्याच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. जो पासष्ट किलोची तलवार एकटा वागवतो त्याचं नाव यसाजी, जो दोन हजार सैन्यांशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी झुंजतो त्याचं नाव तानाजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि त्या छावणीचा कलश कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि कालिजाई सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवारात ज्यांचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमांचा माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला देखील घाम फोडून टाकणाऱ्या जिगरबाज मर्द मावल्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावल्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरले आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षराने इतिहास लिहिला.
त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनावर ठासून भरते. म्हणून असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरनं महाराष्ट्रात परत येत होते. तेव्हा तिथे बेलवाडी नावाचं छोटंसं गाव होतं आणि त्या गावात एक किल्ला होता आणि त्या किल्ल्यावर मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारी राहत होती. दादाजींना वाटले की जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडे मावळे गोळा केले आणि त्या मल्लम्मावर तुटून पडले. मल्लम्मा ही जिद्दीची आणि चिकाटीची होती. तिने मावळ्यांवर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले की एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून मावळे गोळा केले आणि पुन्हा मल्लम्मावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लम्माचा पराभव झाला. दादाजींना वाटले की हिला कैद करायचं आणि शिवाजी महाराजांसमोर दरबारात उभे करायचे. जेव्हा तिला कैद करत असताना मल्लम्मा देसाई आत गेली व आपल्या हातात एका तान्या बालाला घेऊन आली व तिला आता असं वाटलं की आता जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला आणि माझ्या बालाला शिक्षा देणार, मला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक झाली आणि म्हणाली, महाराज, मी तुमची गुन्हेगार आहे, यात माझ्या तान्या बालाचा काहीही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले. त्यांनी चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला, दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचललं व आपल्या मांडीवर घेतलं आणि त्या दुधाच्या वाटीतून चमचाभर दूध त्या बालाला पाजलं आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना तो आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ बहिणीचं राज्य बलकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. अशा सत्या कालातही माझ्या शिवरायानं अशा सत्या कालातही माझ्या शिवरायानं त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत तर केलंच, पण तिला बांगडी चोली देऊन तिच्या घरी सुखरूपपणे परत पाठवलं. म्हणून या ठिकाणी म्हणावंसं वाटतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केले नाही. म्हणून जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर झुकावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात स्त्रियांबद्दल नेहमी आदर केला. म्हणून म्हणून आज जी कोण स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढंच सांगायचे आहे की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, तू भवानीचा वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, तू स्वराज्याची तू मेख आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, तू स्वराज्याची तू मेख आहे. कमी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. आता एवढं.
वर्ष झाली तरी अलीकडचाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा पाच सहा वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले होते. तेव्हा त्यांना गाईडने प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल बघायचंय की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचंय? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहालही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. मग त्यांना घेऊन सर्व गाईड रायगडावर गेले. म्हणून तुम्हाला सांगते, जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही कोठून आलात, तर त्यांना अभिमानाने सांगा की ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला देखील जगायला शिकवलं त्या छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीवरून आलो आहोत. म्हणून या ठिकाणी नक्की म्हणावं असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावला आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावला आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबांचा मावला आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबांचा मावला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं की नुसता राडा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं की नुसता राडा. या पलीकडे राजे शिवछत्रपती आम्हाला कधी कळालेच नाही. आणि या पलीकडे जाऊन आणि या पलीकडे जाऊन आम्ही राजे शिवछत्रपती कधी कळूनच घेतले नाही, कधी कळूनच घेतले नाही. अहो तुमच्या आमच्यासारख्या पिढ्या येत जात राहतील हो. अहो तुमच्या आमच्यासारख्या पिढ्या येत जात राहतील हो, पण त्या छत्रपती शिवाजी नावाचं वादळ अविनतच राहिलो, पण त्या छत्रपती शिवाजी नावाचं वादळ अविनतच राहिलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला व जनतेला व जनतेला एक लोककल्याणकारी, पराक्रमी व एक आदर्श राजा मिळाला. पण दुर्दैवाने मात्र तीन एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, अजून दहा वर्ष जरी देवाने महाराजांना स्वराज्याकरता ठेवले असते ना, मित्रांनो अजून दहा वर्ष जरी देवाने महाराजांना स्वराज्याकरता ठेवले असते ना, तर मित्रांनो त्या मुघलांनी देखील भगवाच फडकवला असता. तर मित्रांनो त्या मुघलांनी देखील भगवाच फडकवला असता. पण काय करणार ना, जो आवड आहे सर्वांना तोच आवड आहे देवाला. म्हणून जाता जाता एवढेच म्हणते, देवाकडे एक फूल मागितलं तर देवाने अख्खी बागच दिली, देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर देवाने अख्खा राजवाडाच दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्रच दिला, परंतु देवाकडेच देवासारखा देव मागितला तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तर देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. म्हणून बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.